जय जय राम कृष्ण हरी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेच्या समश्लोकी अभंग छंदात अभिजात मायबोली मराठी भाषेत अनुवाद केला आहे आणि त्या ग्रंथाचे नाव आहे अभंग मंत्रगीता आणि याची आपण ओळख करून घेत आहोत. त्याचा भाग आहे दहावा. अध्याय क्रमांक दोनमधील श्लोक क्रमांक सेहेचाळीस आणि मंत्रगीतेतील अभंग क्रमांक एक्क्याण्णव पासून सुरुवात करूया. आता पहिल्यांदा आधी श्लोक वाचूया आणि मग अभंग. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मण्यस्य विजानतः. आणि अभंग. स्वल्पोदकी जे जे कार्यपै उपजे ते तेच निपजे डोहा माझी. वेदी क्रिया काम्य उद्भवे नियम्य ते ते घडे साम्य ब्रह्मबोधी. ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ तुका म्हणे प्राज्ञ पुढे ऐका. आता हा अभंग आपल्याला काय सांगतो बघूया. अर्जुनाला कर्मानंदाची उकल करून सांगितले. याआधी आपण मन, बुद्धी, कर्म याचे प्रत्येकी दोन भाग अभ्यासले. आता यातही कर्माचे दोन भाग आपण पाहिले होते, ते म्हणजे सुख आणि दुःख. आता त्यातला जो सुखाचा आनंद देणारं जे कर्म आहे त्याचे दोन भाग, म्हणजे त्याचेही पुन्हा दोन भाग सांगितले. आता या शब्दातच कर्म अधिक आनंद असे दोन शब्द एकत्र आले. त्यातही स्वकर्म हे सातत्याने त्याच्या मागे लागतेच, पण त्यातूनही मिळणारा आनंद शाश्वत असावा यासाठी अभंगाची सुरुवातच एका उदाहरणाने तुकारामाने केली आहे. त्यातलं आपण आज अभंग वाचला तोच पहिली ओळ, स्वल्पोदकी जे जे कार्यपै उपजे ते तेच निपजे डोहा माझी. एखाद्या छोट्याशा डबक्यासारख्या पाण्याच्या साठ्यात जे कार्य घडते तेच नदीच्या वाहत्या डोहातही घडते. तसे वेदज्ञान हे मर्यादित असते. त्यातून सांगितलेली कर्म काम्य ही सातत्याने करावी लागतात व त्याचा पसारा आणि आनंद दोन्हीही मर्यादितच असते. जसे डबके आटले, पाणी संपले की कर्म संपले आणि आनंदही संपला. त्यानंतर अन्य फलप्राप्तीची लालसा पुन्हा पुन्हा मन निर्माण होत राहते. त्यापेक्षा डबक्यात केलेलं कार्य नदीच्या डोहात केले तर त्याबरोबर त्यासारखे अन्य कार्यही होतात आणि ही कार्य प्रवाहित होतात. त्याचा पसारा पसरतो, आनंदही सर्वत्र न संपणारा असतो. नदीतील कार्य म्हणजेच ब्रह्मा ब्रह्मज्ञान, सांख्यज्ञान प्राप्तीचे ब्रह्मानंदी लीन होऊन केलेले कर्म. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, पुन्हा एकदा ऐकावं तर ते वाक्य, नदीतील कार्य म्हणजे ब्रह्मज्ञान, सांख्यज्ञान प्राप्तीने ब्रह्मानंदी लीन होऊन केलेले कर्म. म्हणून तुकाराम म्हणतात, वेदी क्रिया काम्य उद्भवे नियम्य ते ते घडे साम्य ब्रह्मबोधी. ब्रह्मज्ञानाचा बोध करून स्वकर्माची पूर्तता करीत राहिलास, त्यातूनही प्रवाहित ज्ञान सर्वांपर्यंत पोचवलंस तर तू स्वतःलाच प्राज्ञ होशील. ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ, तुका म्हणे प्राज्ञ पुढे ऐका. आणि त्यामुळे सर्वांना सुखी आनंदाचा मार्ग प्राप्त होईल. हे प्राज्ञ अर्जुना, इथं प्राज्ञ हे अर्जुनाला विशेषण आहे. प्राज्ञ अर्जुना, यापुढे मी तुला सांगणार आहे ते तू समजून घे. कर्म, कर्माचे सातत्य, कर्माचे यश, अपेक्षापूर्ती इत्यादी गोष्टींचा विचार काम करणाऱ्याच्या मनात सतत घोंगावत असतो आणि असे विचार मनाची दुर्बलता निर्माण होते. त्यातून अपयशाचे दुःख स्वीकारावे लागते आणि त्यामुळं पुन्हा पुन्हा तेच कर्म स्वकर्म म्हणून आपल्याला येऊन चिकटते आणि पुन्हा त्याच्या अपयशाच्या खड्ड्यात आपल्याला आपलेच कर्म ढकलते. एक प्रकारे आपलंच अपयश आपल्यासमोर असतं आणि त्याचा खड्डा तयार होतो, कारण आपल्याला यश मिळालेलं नसतं. म्हणून तुकाराम इथे सांगतात, अधिकार तू ते कर्मी आहे पार्था, परीन सर्वथा फळी त्यांच्या. फळी म्हणजे फल, परीन सर्वथा फळी त्यांच्या. हे पार्था, तुझा अधिकार व हक्क हे फक्त कसं आहे तर तुझा अधिकार आणि हक्क फक्त तुझ्या कर्मावर आहे. आता फक्त कर्मावर म्हणजे काय, तर त्याचं एक उदाहरण आपण बघूया की फक्त माझेच काम मी करणार आणि एवढेच वाक्य लक्षात घ्यायचे. फक्त कामापुरतंच लक्ष मर्यादित ठेवायचं आणि तेही काम प्रामाणिकपणे करायचं. काम संपलं की पुढे काय होणार इकडं लक्ष द्यायचं नाही. आता एक उदाहरण बघ, रोज आपण गॅस सकाळी उठलं की पहिला गॅस चालू करतो. गॅसचं अग्नी म्हणजे बटण चालू केलं की अग्नी उद्दीप्त झाला, अग्नी किंवा गॅस चालू होतो. त्यावर तुम्ही पातेलं ठेवणार का कढई ठेवणार, तवा ठेवणार का काहीच ठेवणार नाही. आता ठेवलेल्या भांड्यात तेल घालणार का पाणी घालणार का फोडणी करणार का नुसतंच अन्न शिजवणार का कुकर लावणार.
मग थोड्या वेळाने पुन्हा त्या भांड्यातलं तेल संपलं, पाणी संपलं, अन्न शिजलं किंवा करपलं, कौतू गेलं, या इतक्या घडा घटना घडत असतात, पण त्या घटनांकडे त्या अग्नीचा काहीही संबंध नसतो का? आणि त्याचं पुन्हा बटण चालू केलं की ते जळ जळत राहणे एवढंच त्याचं कार्य आहे. आणि ते सुद्धा बंद करेपर्यंत जळत राहायचं एवढंच त्याचं कर्म आहे, हेच त्याचं स्वकर्म आहे. आणि एवढ्याकडेच तो फक्त अग्नी लक्ष देतो. आणि बंद केलं की पुन्हा शांत व्हायचं. का बंद केलं, काम झालं का, ह्याच्याशी त्या अग्नीचं देणं घेणं काहीही नसतं. हे जसं त्याचं स्वकर्माकडेच फक्त लक्ष असतं तेवढंच काम म्हणजे हेच त्याचं स्वकर्म. त्याच पद्धतीने अर्जुना तूही तुझे काम नियमितपणे करत राहा. यामध्ये फक्त कामाकडे लक्ष देणे म्हणजे काय, ह्याला हे उदाहरण दिले. आता तू तुझं स्वर्म स्वकर्म करीत राहा आणि त्यात सातत्य हवे. सातत्यानं करून करून पुन्हा कंटाळून भागणार नाहीये, सातत्य करायलाच हवं. मग कंटाळून जरी त्याग कर्मी धरी ते या धरेवरी अयोग्य के. तू जर सतत काम करून कंटाळा आला, मला त्यातलं काय मिळतंय माहीत नाही, काय मिळालं का नाही, काहीच नाही, फक्त मी काम करत राहायचं का, असा जर कंटाळा आहे ना, तो ह्या पृथ्वीवर आपण आहोत, धरेवर आहोत, जन्माला आल्यावर आपली स्वकर्म आपल्याला दिलेली आहेत, त्याबाबत आपण आपलं काम दमलंय म्हणून सोडून देणं अयोग्य आहे. तुकाराम म्हणतायतच ना, कंटाळून जरी त्यागकर्मी धरी ते या धरेवरी अयोग्य की. आणि आपली स्वकर्म आपल्या आधीच आपल्या जन्मठिकाण त्या तिथे येऊन थांबलेली असतात, ती करण्यासाठीच आपला जन्म असतो. फळाची अपेक्षा न करता कर्म करण्याच्या कारणाने कंटाळ्या करून कर्मत्याग करणे हेही जन्माचे कारणाचा विरोधच होतो, एक प्रकारे तो निसर्ग विरोध होतो. ज्यासाठी तुम्हाला जन्माला घातले ते तुमच्यासमोर काम ठेवले ते करणं एवढंच तुमचं स्वकर्म आहे आणि ते न करणे हाच त्या निसर्गाविरोध होतो. कर्मत्याग आणि कर्मफलत्याग केला तर आपणच आपला खड्डा खणतो आणि अपयशाचा खड्डा आपण खोल मोठा होईल, भूमी आपला त्याग करून त्यातच आपल्याला ढकलेल. त्या अमुक्त कार्यामुळे, अमुक्ततेमुळे आयुष्याचा नाश होईल. म्हणून पार्था म्हणजेच वीरेशा, म्हणजेच कार्यवीरेशा, कार्य करणारा वीरेशा, पुन्हा एकदा ऐक, झणी फळ आशा धरीसी असं मनात सुद्धा आणू नको, फळाची अपेक्षा करू नकोस, कारण तुका म्हणे नाशा कारण हे. हे आता आपलं झालं स्वकर्माचा आनंदोत्सव. आता पुढचा एक अभंग बघू. आता आपण कर्म आणि फलाशा ह्याबाबत तुका झणी फळाशा धरीसी विरेशा तुका म्हणे नाशा कारण हे, ह्या अभंगाचा आपण जो अर्थ ऐकला तोच अभंग आणि श्लोक पुन्हा एकदा ऐका. आपल्या माहितीतला श्लोक आहे तो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्व कर्मणी. आणि अभंग आहे, अधिकार तू ते कर्मी आहे पार्था परीन सर्वथा फळी त्यांच्या, कंटाळून जरी त्याग कर्मी धरी ते या धरेवरी अयोग्य की, झणी फळ आशा धरीसी विरेशा तुका म्हणे नाशा कारण हे. हा आपला श्लोक होता सत्तेचाळीसावा आणि अभंग होता ब्याण्णव. यानंतर आता आपण श्लोक क्रमांक अठ्ठेचाळीसावा बघू आणि अभंगही बघूया. योगस्थः कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्धसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. आणि अभंग आहे, सिद्धी गेले कर्म तरी ना संभ्रम आणि उणे परम जाचू नेदी, ऐसे करी चित्त कर्म आचरत फळी त्याचा हेत न ठेवून, योगस्थ करावे समत्वी भरावे तुका म्हणे व्हावे जीवनमुक्त. आता ह्यात तुकाराम काय सांगतात हे बघूया. कृष्णाने अर्जुनास चित्तयोग आणि कर्मयोग एकत्र आणून समबुद्धी हा विषय कर्मफलाला कसं सांधायचं, कसा त्याला सुमार्ग दाखवायचा हे यात दाख काय म्हणू आपण त्याला की अर्जुनाला त्यांनी त्या पद्धतीनं सगळं कर्म करायला सांगितलंय. आता इथं ठिकाणी असे एक विचार येतो की चित्तशुद्धी हा विषय पुन्हा पुन्हा आणि तेच तेच अर्जुनाला सांगण्यात कृष्ण कधी हायगय करत नाहीये. कृष्ण हा अर्जुनाचा पालक, अर्जुनाचा गुरु, अर्जुनाचा मित्र आणि अर्जुनाचा सखा ह्या सर्व नात्याने अर्जुनाला घडवत आहे. आणि म्हणून त्यासाठी तुकाराम पुन्हा एकदा सांगतायत, सिद्धी गेले कर्म तरी ना संभ्रम आणि उणे परम जाचू नेदी. स्वकर्माच्या सिद्धीने केलेल्या कामात यशस्वी झालास तरी तू आनंद मानू नकोस किंवा आनंदाने भ्रमित होऊ नकोस आणि राहिलेल्या कामात निष्फलपण आले तर फसगत झाली असेही म्हणू नकोस. केलेल्या कर्मातून मिळणारे यशापयशाचा कर्माशी काहीही संबंध नाही. आणि हे अर्जुना, ऐसे करी चित्त कर्म आचरत फळी त्याचा हेत न ठेवनी. आता नुसतंच फळ फल नको तर त्याच्या पुढचंही त्यांनी यशापयशाचंही सांगितलेलं आहे. तर अर्जुना, तुझे चित्त असे घडव की फक्त कर्माचे आचरण करणे, कामानंतरच्या परिणामाशी तुझा म्हणजे काम करणाऱ्याचा काहीही संबंध नसतो आणि नाही. कर्माबरोबर त्याचे परिणाम कोणते होणार हे आधीच निसर्गानं नियुक्त केलेलं असतं. आणि श्रोत्यांनी हे अनेक अनुभवही आले असतील. अरे मी हे करायला गेलो आणि ते कसं झालं, मला काही कळलंच नाही, असे आपल्या गाठी अनुभव असतील ते आठवा. कारण एखादे अवचित काम अंगावर आले तरी आपण ज्योतिषाला कुंडली दाखवून विचारतो ना की हे अचानक अंगावर काम आलंय तर बाबा पुढं कसं होणार, काही अडचण येणार का, काम तर करावंच लागणार, मग ह्यासाठी काही उपाय करायला हवा का, किती प्रश्न मनात येतात. पण परिणाम काय ते कुंडली सांगते, म्हणजेच कार्यनियोजनानुसारच पार पडते आणि कार्यनियोजनानुसारच त्याचं फल मिळत असतं. पण ह्या कार्यावर चित्ताने ठरवले, मनाने ठरवले की कर्माची पूर्तता ही विना सायास पार पडते. करायचं म्हणून करण्यापेक्षा त्यातच जर मनाने त्याच्याशी आपण एकरूप झालो तर ते काम कोणतंही मनाला पण एक ताण येतो तो न येता व्यवस्थित होतं. परिणामाची क्षिती आपल्यासाठी कर्म करणाऱ्याची नाही हे मनात पक्कं ठेवलं पाहिजे. मनाने हे कायमचे धारण करून कर्म कर आणि यालाच कर्मयोग म्हणतात. हा बुद्धियोगातून साधायचा असतो. आणि म्हणून तुकाराम सांगतात, योगस्थ करावे समत्वी भरावे, तुका म्हणे व्हावे जीवनमुक्त. योगस्थ करावे समत्वी भरावे, तुका म्हणे व्हावे जीवनमुक्त. समभावनेचा निश्चय बुद्धीने मनाने केला की विवेक जागृत होतो आणि विवेकाने निष्काम कर्मयोग सहज साध्य होतो. म्हणजेच जीवन संवाद सुखाचा होतो.
जसे अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय तसं आपल्या सर्वांना सुखप्राप्ती ह्या ओळीचे चिंतन करून कर्म आचरावे अशी तुकारामांची इच्छा दिसते. म्हणून ती ओळ पुन्हा एकदा आपण वाचूया. योगस्थ करावे समत्वी भरावे तुका म्हणे व्हावे जीवनमुक्त. आता पुढचा आपण अभंग एकोणचाळीस एकोणपन्नासावा आणि श्लोक एकोणपन्नास, अभंग चौऱ्याण्णव हे दोन्ही आता आपण पाहूया. आता ह्यामध्ये दूरेणम ह्यवरम कर्म बुद्धियोगाधनंजयः बुद्धौ शरणमन्वितः कृपणः फलहेतवः. अभंग बुद्धियोगाहून कर्मयोगसान धनंजया ज्ञान बुझे ऐसे पाहे रक्षकया बुद्धी कुरुराया तुच्छ कर्मे तू या टाकी फळे प्रतीती वाचुनी भांबावले ज्ञानी तुका म्हणे जनी आटा आटी. आता तुकाराम काय सांगतात तर दोन्हीतही म्हणजे श्लोक आणि अभंग या दोन्हीतही अर्जुनासाठी धनंजय ह्या शब्दाचा उल्लेख केला आहे. आपल्याला फक्त धनंजय म्हणजे अर्जुन एवढं एकच माहीत आहे, पण शब्दसंग्रहामध्ये धनंजयाला अनेक अर्थ दिला आहे, तो म्हणजे अग्नी. आता धनंजयाबरोबर त्या अभंगात कुरुराज असंही संबोधलंय आणि ह्या कुरुराजाला कर्ममार्गासाठी कृपण या शब्दातून काय चूक होती ती पण दाखवली. आता ह्यात पुन्हा एकदा अभंगात नेमकेपणा आपण जाणून घेऊया. बुद्धी योगाहून कर्मयोग सान धनंजया ज्ञान बुझे ऐसे. धनंजया ज्ञान बुझे ऐसे म्हणजे इथं धनंजय हे नाव अर्जुनासाठी वापरले जाते, तसे शब्दार्थ म्हणजे अग्नी असाही होतो. हे धनंजया, बुद्धियोग साध्य झाला की बुद्धीला अग्नीसारखे तेज प्राप्त होते. ते तुझ्याकडे म्हणजे तुझ्या बुद्धीला आहेच. आता हा बुद्धियोग साधायचा आहे तर तू हा बुद्धियोग साधना करून मिळवलेली तुझी शक्ती आहे, ती कर्मयोगापेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धियोगाहून कर्मयोग सान हे सतत स्मरणात ठेव. कर्मयोगाला प्रधानत्व म्हणजे मोठेपणा देऊ नकोस. म्हणजे मनाला पटत नाही असं तरी कुणीतरी सांगतं म्हणून मनात नसतानाही कर्म करणं असं झालं तर तुझी बुद्धीचे तेज लोप पावेल आणि इतके कळलेल्या साधनेवर, ज्ञान साधनेवर पाणी पडेल आणि तुझी बुद्धीची ज्योत थंड होईल. हे तुला म्हणजे कुरुराया अर्जुनास मी सांगत आहे.
पाहे रक्षक या बुद्धी कुरुराया. कुरुराया, तुझ्या बुद्धीचं तेजाचं तू रक्षण कर. कुरु राज्याचा अधिपती, कुरुवंशाचा कुलोत्पत्ती अर्जुना, तुझ्या बुद्धीचा आवाका मला माहीत आहे. परंतु सर्वसामान्य राजे असोत अथवा प्रजा असो, त्यांचे कर्म हे नेहमी अर्थयोगातून कर्मयोगाकडे जाते. त्यामुळे बुद्धियोगापर्यंत ते पोचतच नाही. आणि असं का याचं उत्तर मी तुला या आधीच दिले. आठवतात एकदा, बुद्धियोगाहून कर्मयोग सान. या कर्मातून प्राप्त होणारे त्याहूनही खालच्या दर्जाचे, खालच्या ज्या दोन पायऱ्या आहेत, फलप्राप्ती आणि कर्मप्राप्ती म्हणजेच अर्थप्राप्ती, या चढण्या या पायऱ्या चढण्यातच ताकद आणि वेळ संपून जातो. आणि मुळामध्ये या खालच्याच स्तराच्या ज्या पायऱ्या आहेत तिथपर्यंत पोचलं की वर जाणं एवढं सोपं नसतं. जे स्वकर्माशी संबंधित नाही अशांची संख्या सर्वत्र बोकाळलेली असते आणि त्यामुळं ते आपल्याला आपल्या हातून तिथपर्यंत जायचं नाही हे मनाला पटत नाही. इथंच तू नेमकी तुझ्या बुद्धीचा वापर कर, कारण अर्थप्राप्तीसाठी, अर्थयोगासाठी कर्मप्राप्तीचा मार्ग तयार करून त्यात अर्थ आशावादींना ओढलं जातं. त्यांच्याकडून अमिष प्राप्तीसाठी मार्ग दाखवला जातो आणि तिथून जाण्यासाठी पैशाची वसुली केली जाते. म्हणजेच आशावादीकडून, अर्थ आशावादींकडून स्वतःच्या स्वार्थासाठी अर्थार्जनाचा मार्ग तयार करणारे समाजात अनेक जण असतात. त्यावर आपला संसार थाटत असतात. पण तरीही त्यांना अभंगामध्ये कृपण हे विशेषण वापरले आणि कृपण हे विशेषण योग्य ठरतं का, तर पैसा मिळवूनही हे कंजूषच असतात, गरीबच राहतात. त्यांचा पैसा हा मायेने, माया जालातून बनवलेला एक कोट असतो आणि तो ज्याचा नाही त्याला तो बसत नाही. तसं पैसा जसा येतो तसा जातो. प्रतीती वाचुनी भांबावले ज्ञानी. स्वतःला शहाणा सम सम म्हणवणारे अनुभव प्राप्त कसा बरं होणार? त्यांनी ग्रंथातलं ज्ञान घेण्यापेक्षा स्वतःच्या ज्ञानाला, स्वतःच्या बुद्धीला पुढं करून त्याप्रमाणे जर मार्गी लागले तर त्यांना अनुभव प्राप्त होत नाही आणि वेळ निघून जातो.
त्यांची अवस्था भांबावलेली होते आणि म्हणून तुका म्हणे जनी आटाआटी असा आटापिटा करण्यातच आयुष्य निघून जातं. अभंगाचा अर्थ पाहता एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की भगवानुवाच म्हणजे फक्त अर्जुनासाठी, पण तुका म्हणे मात्र जनी जनार्दनासाठी, जनार्दनातील युवकांसाठी तुकाराम संदेश देतात, जे आपल्या अभ्यासक्रमात नाही, परीक्षेत नाही, परंतु तरीही त्याहीपेक्षा मौल्यवान असे संदेश तुकाराम ह्या मंत्रगीतेतून देत असतात. हा संदेश म्हणजेच मंत्र नव्हे का बरं? ठीक आहे, आता आपण पुढचा श्लोक आणि अभंग बघूया. यामध्ये पन्नासावा श्लोक आहे आता. बुद्धियुक्तः जहाती इह उभे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम. आणि अभंग आहे, जितो पापपुण्य नाशी बुद्धिगण्य ज्याची पै अगण्य सद्वासना सद्वासना म्हणून पांडवा बुद्धियोग घ्यावा कर्मी अनुभवावा कुशलत्वे. येणं मागे जाणे, कर्मासी तोडणे आणि आनंद भोगणे म्हणे तुका. अतिशय महत्त्वाचं आपल्याला काही संदेशातून मिळतोय तो बघूया. या अभंगाचे वैशिष्ट्य म्हणजे कर्मबंधनाच्या कड्या ज्या स्वकर्माशी जोडल्या आहेत त्या कशा बरं तोडाव्यात, म्हणजे आपण या स्वकर्मातून मुक्त होऊ आणि स्वकर्मातून मुक्त झालो की आनंद भोग प्राप्तीपर्यंत सहज जाता येईल. यासाठी कर्मबुद्धी, फलप्राप्ती, पापपुण्य, सद्वासना हे मात्र समजून घ्यायला हवंय. कौशल्य याची सांगड कशी घालावी यावर ज्ञानाचा प्रकाश टाकलाय. कोणतेही कर्म करताना पाप पुण्याच्या राशी उभ्या असतातच, पण त्याकडे लक्षच न देता फक्त कर्म आचरले तर तो निष्काम कर्मयोग होतो. अवतीभोवती असलेल्या पापपुण्यांकडे आपण पाहायचंच नाहीये, आपण आपल्या कर्माकडे लक्ष द्यायचं आहे, तर आपण निष्काम कर्मयोगी ह्या पदाला योग्य ठरतो. जसे इथं आपण एक उदाहरण बघूया आपण, सुरीचं काम कापणे.
आता सुरीला आपण एखाद्या पदार्थाचं ठेवलं, ती कापायला आपण तिला त्या पद्धतीनं तिचा वापर केला, तर सुरी काय कापायचंय, कसं कापायचंय, का कापायचंय, ह्याच्याशी सुरीचं देणं घेणं काहीच नाही आहे. ती सुरी डॉक्टरांच्या हातातून पोटावर फिरू दे, नाहीतर बकऱ्याच्या गळ्यावरून फिरू दे, नाहीतर हापूस आंब्यावरून फिरू दे, नाहीतर लिंबावरून. सुरीचं काम फक्त कापणे. एवढाच संबंध सुरी जशी आपल्या कामाशी ठेवती तसाच आपण आपल्या कर्माशी ठेवला पाहिजे. हे काम मी करणे एवढेच माझं कर्तव्य अशी सद्वासना. वासना पण ही सद्वासना आहे. वासना चांगला वाईट दोन्ही असतात. अशी धारण करण्याचे कौशल्य हवे, कारण ही वासना धारण करणं इतकं सोपं नाही, पण ठरवलं तर अवघडही नाही आहे. त्याची म्हणजे या सद्वासनेचा सराव सातत्यानं कामात केला पाहिजे. बुद्धी आणि हे कौशल्य एकत्र आल्याशिवाय त्याचा अनुभव येणार नाहीये. म्हणून पांडवा बुद्धियोग घ्यावा, कर्मी अनुभवावा कुशलत्वे. अशा प्रकारे कर्म संपले, करून झाले की त्याची आठवण सुद्धा ठेवायची नाही. इतक्या अलिप्ततेने स्वकर्म करत राहिलो की त्या कर्म कडीतून मुक्तता लगेच मिळते, कारण एकदा कडी तुटायला वेळ लागत नाही. तणावमुक्त जीवनाचा आनंद घेता येतो. म्हणजेच मनातील पापपुण्याचे जळमट <clears throat> जळून जाते आणि मनापासून आनंदाची उपभोग्य असं त्याचा वापर करण्यास आपल्याला सामर्थ्य प्राप्त होते. हा माझा आनंद आहे की नाही, कुणाला काय वाटेल, इतरांचं काय, हे आपल्या मनात सुद्धा येत नाही. माझं कर्म मी निष्काम कर्मयोगानं केलंय, माझ्या या कड्या सगळ्या स्वकर्माच्या तुटून पडल्यात, आता मी आनंदी जीवन जगणार आहे. म्हणून पुन्हा तुकाराम म्हणतात, येणे मागे जाणे, कर्मासी तोडणे, आनंद भोगणे म्हणे तुका. येणे म्हणजे पूर्वजन्माचे आपल्याबरोबर आलेले कर्म, मागे जाणे म्हणजे कर्माच्या पापपुण्याची गणना पुन्हा करायची नाही, त्याचा भूतकाळ बघायचा नाही, तरच कर्मासी तोडणे जमेल आणि त्यानंतर आनंद भोगणे म्हणे तुका. आनंद शाश्वत असेल, तो पुन्हा पुन्हा आपल्याला अनुभवता येईल. आता हा भाग दहा पूर्ण करताना यातील अर्जुनाची नावं एवढ्या दहाव्या भागातलीच पहा. पार्थ, वीरेशा, प्राज्ञ, धनंजया, पांडवा, रक्षक, कुरुराया आणि ज्ञानी अशा विशेष नामांनी अर्जुनाचा संबोधला गेलाय ते या दहाव्या भागात. या प्रत्येक नावाचा अर्थ वेगवेगळा आहे, म्हणजे ह्या नावाच्या अर्थाप्रमाणे वेगवेगळे पैलू अर्जुनाच्या बुद्धीला आहेत. हे पाहून आपणही आपल्या बुद्धीचा वापर सद्वासनेच्या कौशल्याने करण्यासाठी मन तयार व्हावे ही प्रार्थना तुकाराम चरणी अर्पण करून इथेच थांबूया. कृष्णार्पणमस्तू. जय जय रामकृष्ण हरी.